त्यामुळे पारतंत्र्याचा काय आम्हाला अनुभव नाही. तसं आम्ही स्वातंत्र्य उपभोगलंय. आता बऱ्याच भगिनींनी सांगितलं, पण माझ्या बाबतीत म्हणाल तर मला पहिल्यापासून सगळं स्वातंत्र्य होतं. कुठचं बंधन असं नव्हतंच घरामध्ये. म्हणजे आमचं वातावरण इतकं छान होतं की शिक्षण कुठचं घ्यायचं, कुठच्या कॉलेजला जायचं. मला तर 16व्या वर्षापासून मी हॉस्टेलला होते. अशी बंधनही काही नव्हती, पण बंधन हेच होतं की वडील इतक्या विश्वासाने आपल्याला घराबाहेर ठेवलंय तर त्यांच्या विश्वासाला कुठे तडा जाता कामा नये, हे माझं मी मला घालून घेतलेलं बंधन होतं. कारण मी ऐकलेलं होतं बाबांना कुणीतरी म्हणताना तिला हॉस्टेलला ठेवतोय, बिघडली तर, अभ्यास नाही केला तर. तेव्हा बाबा म्हणाले होते, माझा तिच्यावर विश्वास आहे, ती जे काही करील ते उत्तमच करील. हे मी ऐकलेलं असल्यामुळे मला तेच बंधन होतं की बाबांच्या विश्वासाला कुठेही तडा जाता कामा नये. सुदैवाने शिक्षण झालं, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता स्वातंत्र्य म्हणजे काय आणि पारतंत्र्य म्हणजे काय? तुम्ही म्हटलं तसं की देशाचं पारतंत्र्य तर आम्ही पाहिलेलंच नाही. स्वातंत्र्य म्हणजे बंधन, कुठच्याही प्रकारचं बंधन. तर आपण जर पाहिलं तर आपल्याला आपल्या ह्याच्यावरती एक तर समाजाची बंधनं असतात, कुटुंबाची बंधनं असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःची स्वतःवर घालून घेतलेली बंधनं, विशेषतः बायकांनी. कारण त्या घरात संसाराशी इतक्या जोडलेल्या असतात. आता मला सांगा, आपण घरातून बाहेर पडतो, कपडे घातले, हातात पर्स घेतली की बाहेर पडलो, असं कधी झालंय का हो? तुम्हाला कोणी असं बंधन घातलेलं आहे का, घरातली सगळी कामं केल्याशिवाय बाहेर पडायचं नाही, पसारा आवरल्याशिवाय जायचं नाही, संध्याकाळच्या जेवणाची तयारी केलेली आहे का नाही? ह्याचं काही बंधन नसतं, पण हे आपलं आपणच आपल्याला बंधन घालून घेतलेलं असतं. बाहेर पडायचं म्हटलं की घरातली सगळं व्यवस्थित, घरातल्या माणसांची सगळी व्यवस्था करून किंवा आल्यानंतर आपल्याला जे काही करायचं असेल त्याची तयारी करून कुणालाही कसला त्रास होऊ नये, हे आपलं आपणच आपल्याला घातलेलं असं बंधन असतं. आणि ही जी असतात ना बंधनं, मगाशी मला यांनी आठवण करून दिली स्मिताताईंनी, आठवतंय ना पाठीवरचा वेताळ? म्हटलं हो आठवतंय. ही जी सगळी बंधनं आहेत ना, ही आपल्या पाठीवरची वेताळ आहे, ती आपण उतरवू शकत नाही. आपल्याला उतरवायची असतात समाजाची बंधनं. काही असतात की ती झुगारून द्यायला पाहिजेत, पण नको, कोण काय म्हणेल हे त्यातलं महत्त्वाचं बंधन असतं. आणि ते आपण म्हणजे का टाळू शकत नाही की आपल्याला कोणी नावं ठेवू नयेत, आपल्याला कुठचा दोष लागू नये, यासाठी आपण हा पाठीवरचा वेताळ उतरवायला तयार नसतो. एक साधं उदाहरण सांगितलं तर समाजाचं बंधन जे असतं किंवा समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील, एक लग्न समारंभ आहे.
हल्लीचे लग्न समारंभ आपण बघतो, पूर्वी अगदी 4-4 दिवस लग्न चालत असत, त्यानंतर ते एका वेळेचं आलं रिसेप्शन आणि जेवण, त्यानंतर फक्त एक वेळेचं आलं आणि आता परत पुन्हा 4-4 दिवसाची लग्न आणि अमाप खर्च होत असतो. त्यावेळेला कुठेतरी आपल्याला वाटत असतं की याच्यावर कुठेतरी बंधन घालायला पाहिजे, पण ते कोणी घालायचं आणि कसं घालायचं. समजा आपण आटोपशीर लग्न केलं, अगदी थोडक्यानंच माणसांना बोलवलं, तर जे सगळे आहेत ते म्हणाले काय बाई इतका खर्च करायची काय काटकसर करते, कशाला कुठे जायचं एवढा पैसा वाचवून, आम्हाला बोलवलं नाही, तुम्हाला बोलवलं नाही. मला सांगा, लग्नाला किंवा आपण समारंभाला जी माणसं बोलवतो त्यांना त्या याच्यामध्ये किती इंटरेस्ट असतो. यायचं, गप्पा मारायच्या, जेवायचं आणि जायचं. मुलांना शुभेच्छा देण्यासाठी किंवा जे काही विधी चाललेले आहेत ते बघायला कोणीच नसतं. पण कुणीही असं पुढाकार घेत नाही की नाही मी 25 माणसं बोलावून लग्न करणार. हे कंपल्सन फक्त झालं होतं लॉकडाऊनमध्ये, तेव्हा जी लग्न झाली सगळी 25-25, मोठा हॉल, 800-800 माणसांच्या कपॅसिटीचा हॉल आणि एका कोपऱ्यात कुठेतरी लग्न लागलेलं, अशी लग्न एक अटेंड केलंय. माझ्याच नातीचं लग्न होतं त्यावेळेस. पण पुन्हा आता पहिल्या पदावरच आलेली आहे. आता मगाशी मी व्यक्तिगत स्वातंत्र्य म्हटलं, एस्पेशली स्त्रियांचं. जास्त न बोलता मी एक माझी कविता त्या विषयावरची वाचून दाखवते. आत्ताच इथे आल्यावरच स्मिताताईंनी सांगितल्यावर म्हटलं हो बोलते, आणि मला आठवलं की माझ्या मोबाईलमध्ये ती कविता आहे. तर स्वातंत्र्य स्वातंत्र्य, एक दिवस तरी असं स्वातंत्र्य मिळावं असं आपल्याला वाटतं की नाही? आपल्यालाच असं नाही हो, आपल्या प्रभूंना सुद्धा वाटत असतं, पण ते कसं घ्यायचं हाच मोठा प्रश्न असतो. तर त्या कवितेचं नाव आहे एक उन्हाळ दिवस. काय करावं एक उन्हाळ दिवस म्हणजे स्वातंत्र्य उपभोगावं. कसलंही बंधन न बाळगता आपण स्वातंत्र्य उपभोगावं. कसं ऐका, रात्री गजर न लावता झोपावे. दुसऱ्या दिवशी सकाळी जाग येईल तेव्हा उठावे. नाही नाही, जाग तर येतेच हो, गजर व्हायच्या अगोदरच जाग आलेली असते, पण तरी सुद्धा त्या दिवशी नाही उठायचं. जरा वेळ तसंच लोळत राहायचं, दिवा स्वप्न पाहत. उशीर झाला म्हणून बिलकुल वाईट वाटून घेऊ नये. उठल्या उठल्या जाहीर करावे, आज माझा उन्हाळ दिवस. मग काय, उन्हाळ दिवसाचं सेलिब्रेशन सुरू. कोणी आलं तर त्याच्यासह, नाहीतर स्वांत सुखाय एकला चलो रे. फक्त एक करायचं, कोण काय म्हणेल, जो पाठीवर आपल्या वेताळ असतो ना तो उतरवून ठेवायचा. फक्त एक करायचं, कोण काय म्हणेल याचा विचार नाही करायचा. मन मानी करायची, स्वतःचाच विचार करायचा, आपले आपणच लाड करायचे, आनंद लुटायचा. जरा आठवा बरं आपला आवडता पदार्थ येईल सांगता? 50 वर्षात आपण केव्हाच विसरलेलो असतो आपल्याला काय आवडत होतं, आपलं आवडतं गाणं, आपला आवडता रंग. सर्वांचा विचार करता करता आपल्या आवडीनुसार कोणती गोष्ट आपण कधी घेतली होती आठवतंय का? आपला आवडता पदार्थ करायचा तर तो मुलांना आवडत नाही, आवडत्या रंगाची साडी घ्यावी तर तो रंग अहोंना आवडत नाही, आवडीसाठी सिनेमा बघायला जावं तर वेळ सर्वांसाठी सोयीची नाही. अहो आपल्या आवडीनिवडी सुद्धा विसरलो की आपण. आज मात्र मनसोक्त उन्हाळायचं आणि बागडायचं. म्हणजे काय करायचं, उठल्या उठल्या हातात कॉफीचा मग घेऊन निवांत बसावे झोपाळीत, वाटल्यास पुस्तक असावं हातात, मन मानेल तेव्हा उठून करावं स्नान, आवडता ड्रेस करावा परिधान, टू व्हीलरवर होऊन स्वार भ्रमंतीस व्हावे तयार, गाडी घेऊन मन घेईल तिकडे जावं, मन मानेल ते खावं प्यावं, मनसोक्त खरेदी करावी, मैत्रिणीसह मैफिल जमवावी, दिवसभर करावा मुक्त संचार, काळा वेळाचं विसरून भान, स्वतः करावे स्वतःचेच लाड, द्या ना स्वतःला एक दिवस दान, एक उन्हाळ दिवस साजरा करावा, नवचैतन्याचा साठवावा ठेवा. तर ह्याच्यामध्ये एक बंधन मात्र पाळायला हवं, आपलं स्वातंत्र्य जगताना त्या स्वातंत्र्याचा भार किंवा काय म्हणायचं, त्या दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण होणार नाही याचं मात्र भान आपण नक्कीच ठेवलं पाहिजे. एवढंच मी बोलते. धन्यवाद.